नभाचा धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातून पाचवा नंबर आलेला आहे.
वा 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 वा. आईस्क्रीम आणले आणि ice cream party आहे आणि नभा ताईला सेपरेट आहे आणि मिशी आली आहे, मिशी. नाच ग गुमा. हाय हॅलो नमस्कार, मी काजल.
मी प्रज्ञा
मी नभा.
आणि हा shambhu आणि हा स्वप्नील दादा.
ओ काका, सो तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आजचा व्हिडिओ आहे बाबा काकांच्या घरून. स्पेशल काहीतरी आहे, सगळे जमलोय त्यामुळे स्पेशल काहीतरी होणार आहे आणि होत आहे. सो तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ आमचा.
देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव.
सांगते ना तुम्ही ऐका ना, सॉरी गंमत सांगते ऐका बरं. आईस्क्रीम आणली आहे आणि ice cream party आहे आणि नभा ताईला सेपरेट आहे आणि इंटरनॅशनल हे मिळालं ना तिला गोल्ड मेडल, त्यासाठी मामाकडून पार्टी आहे. मिशी आली आहे, मिशी मिशी आली मिशी.
इकडे बघ
आणि मंथन मध्ये पण तिला नंबर आलाय तिचा. सो मामाकडनं पार्टी आहे आज तिच्या.
पांढरे
हे पण हे पण राजे कसे बसले मस्त.
चॉकलेटी मिरची आली का? चॉकलेटी
पहिला मान, पहिला मान, पहिला मान नाही आली आहे ग मिशी अगदी.
नाही नाही, पहिलं मान माझं मला
अगं किती सुंदर ग.
देतो ना बाबांना.
हे बघ याला कसं चाचू येते. मिशी याला पण आली, चाटलंय वाटतंय याने. काय
हे पाय.
आपा मी राहिली ना, दे ना याचा. खरंच मिळत असेल तर हो म्हणावं ना. सो चला संपलंय आमचे पहिला पॅक, कारण आमची फॅमिलीच बघून घ्या. आणि सगळेजण आले की असा गोंधळ आमचा असतोच. shambhu राणी आमची वाटावाटीचं काम करते पहा. संपलं एका झटक्यात संपतं. आणि
आता व्हिडिओ बंद करा. आता पहिला इथं पाणी होताला आहे.
अरे तुम्ही एक फोटो काढायचा होता आपल्याला. सो गाईज बघा आज आणलंय काजू द्राक्ष.
खरं.
गाईज आम्ही आलोय मोठ्या घरी, तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे. आणि इथे चाललंय आता आम्हाला करायचं फ्राईड राईस आणि दुसरं काकूंचं चाललंय मुगाची डाळ आणि दशम्या. दोघं गोष्टी काकू म्हणे मी कणिक भिजवते, काकूला मी जरा मदत करू लागते. फ्राईड राईस साठी लागणारं साहित्य काकूंनी सगळं चिरून ठेवलेलं आहे. आता तू ना तुझं मंथन परीक्षेचं सांगा ताई, मग thank you म्हणायचं.
पाहुणा काय म्हणतो?
ओके.
पाहुण्याचं काही सांगता.
नभाला मंथन परीक्षा जी असते, जशी स्कॉलरशिप असते ना, तशी मंथन ही शासन मान्य राष्ट्रीय परीक्षा आहे व महाराष्ट्र राज्यापुरती.
हम्म.
तर त्यात नभाचा धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातून पाचवा नंबर आलेला आहे आणि महाराष्ट्र राज्यातून तेरावा नंबर आलेला आहे.
वा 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 वा, कॉंग्रॅच्युलेशन. हा shambhu वा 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 म्हण ताईला.
शाळेतून
शा
पहिला शाळेतून पहिला आला, हे पण महत्वाचं.
हा, म्हणून तिच्या मामाने तिला ice cream party दिली होती.
सो नभा, अंकुर मामाला thank you.
Thank you very much Ankur mama,
मामा, मामी, सगळ्यांना खूप खूप thank you.
हा.
आम्ही खूप एन्जॉय केलं.
my dear Shambhu.
अगो माय डिअर बबी, वा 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 वा, करून दाखव एकदा. <laughs> चला उभे ना शंभू, नाचून दाखव काका बरोबर.
रचिता, शंभू आपण डान्स करू.
नाच ग घुमा.
नाच ग.
काय काय?
माझं वय काय बघ, मला असं करा लवकर.
अगं बाई, नाच ग घुमा का?
हा.
आय वा, आमची घुमा नाचते.
हा मग काय
नाच ग घुमा. आहा. हे पाहिलं का काका? काकाला पाहिलं का?
हो, बघ केव्हाच करतोय काका.
नाच ग घुमा. अगं बाई, इथे डान्स प्रॅक्टिस चालू आहे वाटतं. चालू द्या, चालू द्या. आणि सगळेजण इथे बसलेले आहेत. आमचा भात करून झालाय आणि हे बघा, याच्यात केलेली आहे आमची मुगाची डाळ, कारण इथे चाललेलं आहे आमचं दशम्या करणं, काकूंचं चाललंय लाटणं. मी त्यांना शेकून देते आणि त्यानंतर फ्राईड राईसला फोडणी देईल. आज काय ना, काय काकू आज आपल्या घरी?
काय सगळं आलेले.
आज आहे आमच्याकडे नवरात्री. नवरात्र चालू आहे, त्यामुळे आमचे कांदे लसूण बंद आहे. त्यामुळे आजचा भात जो राहील त्यात कांदा लसूण टाकला जाणार नाही. आणि त्याचबरोबर डाळ वगैरे जे काही केलंय, सध्या नवरात्राचे नऊ दिवस आमच्याकडे हे सगळं कुळाचा होईपर्यंत म्हणजे पौर्णिमेपर्यंत सगळं बंद राहणार आहे. सो चला, let's go. आधी काम करा, मग जेवायचं आहे. सो गाईज चला, आमचा सगळा स्वयंपाक झालाय. आता राहिलंय फक्त भाताला फोडणी देणं. आणि आता मी देते छान फ्राईड राईस तयार करते. आमचा भात सुद्धा शिजवून झालेला आहे. चल नाही दो बाबा. आणि नेमकी आमच्याकडे आत्ता लाईट चालली आहे.
बरं, पायाच्या बिस्किट चावली.
हो ना, <laughs> थांबा थांबा. सो गाईज चला, हे बघा आज किती उशीर, साडे दहा होऊन गेले आम्हाला.
हे बघ,
आणि आता आम्ही बसलोय सगळेजण जेवायला.
असं बरंच गोड पदार्थ आहे.
सप्तशृंगी माता की जय. सो गाईज, आमच्याकडे नवरात्र सुरू झालंय आणि हा अखंड दिवा असतो. आमचे देव सोहळ्यातले, म्हणजे इथे सोहळ्यात असतं सगळं, हे तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे इथे पूजा आणि हे शालिग्राम वगैरे सगळं असल्यामुळे आमच्याकडे बाबा किंवा स्वप्नील दादा हे दोघंच जण पूजा करतात, इतर कोणालाही करता येत नाही. सो गाईज, आम्ही घरी आलेलो आहोत आणि अचानक बायांना सगळ्यांची आज भेट झाली. काहीच म्हणजे अनपेक्षित किंवा कोणी ठरवून वगैरे आलेलं नव्हतं. आम्ही सहज दर्शनाला जातो देवीच्या म्हणून आजही गेलो होतो. अशोक काका, काकू आले, प्रज्ञाताई आली, छान मजा आली. मामाने दिली श नभाला ट्रीटही दिली गेली आणि आता मस्त जेवण वगैरे करून घरी आलेलो आहोत. घरात वाजले साडे अकरा. शंभूराजांना झोपत त्याचे बाप्पा. मी व्हिडिओ इथेच थांबवते. भेटू उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.